शांतता आणि सुव्यवस्थेसाठी अंबड पोलीस स्टेशनतर्फे रूट मार्च आयोजित. नाशिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस शांततेच्या वातावरणात पार पाडण्यासाठी अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत रूट मार्च आयोजित करण्यात आला. माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या आदेशानुसार व माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च आयोजित करण्यात आला. सदर रूट मार्च सायंकाळी सव्वा पाच वाजता अंबड पोलीस स्टेशन येथून सुरू होऊन गणेश चौक, स्टेट बँक चौक, लेखानगर, शिवाजी चौक, भाजी मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराणा प्रताप चौक, विजयनगर मार्गे अंबड पोलीस स्टेशन येथे समाप्त झाला. या रूट मार्चमध्ये अंबड पोलीस स्टेशनचे दोन पोलीस निरीक्षक, चार पोलीस उपनिरीक्षक, चाळीस अंमलदार, अडतीस पुरुष होमगार्ड, एकोणवीस महिला होमगार्ड तसेच एसपी गुजरातचे दोन अधिकारी आणि अठ्ठेचाळीस जवान सहभागी झाले होते. रूट मार्च शांततेत पार पडला असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिसरातील सुरक्षा व्यवस्था अधिक महबू- मजबूत करण्याचा संदेश देण्यात आलाय. सहभागी अधिकारी, अंमलदार आणि होमगार्ड यांच्या चहा चहा पाण्याची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. मतदारसंघ दो- एकशे पंचवीस नाशिक पश्चिम अंबड पोलीस स्टेशनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून आगामी निवडणुका शांततेत पार पडण्यासाठी पोलीस दल सज्ज असल्याचा विश्वास नागरिकांमध्ये वाढीस लागला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.